नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुण्यातील स्वारगेट ST स्थानकातील शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर मंगळवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास बलात्काराची घटना घडली आणि या प्रकरणातील आरोपी दत्तात्रय रामदास गाडे याचा प्रोफाइल फोटो अजित पवार गटाचे शिरूरचे आमदार माऊली कटके यांचा आहे. यावर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची प्रतिक्रिया. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
सी, जो आरोपी है, basically he is an accused and accused never have any they never have any they don't have any caste background. We don't see it as a political figure. We see them as an accused and he will be treated as an accused. We don't care, the police doesn't care if he is connected to any political person. That will not affect the action which we are going to take on him.
Prashant Koratkar समोर होता, आता तो इंदूरला पळून गेल्याची माहिती मिळते.
प्रशांत?
दोन प्रशांत कोरटकर छत्रपती इंद्रजित सावंतांना धमकी दिल्याचं, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अपशब्द वापरला, त्याच्यावर आरोप आहे, गुन्हा दाखल आहे.
इंद्रजित सावंतांना जी धमकी दिली.
2 दिवस तो माध्यमांसमोर बाईट देत फिरला आणि आता तो इंदूरला पळून गेलाय, त्याला कोण वाचवतं?
नाही, त्याला वाचवायचा प्रश्न उद्भवतच नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जर का कोणी चुकीचा शब्द जरी विचार जरी केला तरी सुद्धा त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं हयगय ही केली जाणार नाही. कडक कारवाई केली जाईल आणि जी काही पोलिसांची कारवाई ती त्याच्यावरती केली जाईल.
त्याला अटक करणार का?
गुन्हा केला असेल तर नक्कीच अटक होईल.
गुन्हा दाखल झाला ना सर?
गुन्हा केला असेल तर नक्की अटक होईल ना.
गुन्हा दाखल झाला, अटक होणार की नाही?
अटक होणार. त्याला जे काही सुधारायचे काम आहे चालू आहे त्याला अटक होईल.
सर, स्वारगेटच्या प्रकरणात याआधी तो आरोपी स्वारगेटमध्ये कधी आलाय का? कधी गस्त घातली का त्यांनी? त्याची काही माहिती आपण घेतली?
एक मागच्या आता जे त्याला जे आपण तो आयडेंटिफाय झाल्याच्या नंतर मागील 4-5 दिवसामध्ये तो विविध बस स्टँडवरती जाताना आपल्याला दिसतोय, विविध बस स्टँडवरती तो आपल्याला फिरताना असं दिसतोय आणि त्याचं जे राहणीमान किंवा त्याचं जे अपिअरन्स जे आहे ते अगदी म्हणजे शर्ट इन केलेला, व्यवस्थित कपडे घातलेला असा तो व्यक्ती आहे आणि म्हणून म्हणजे आरोपी म्हणजे किंवा असं तो गुन्हेगार असला असा व्यक्ती तो आयडेंटिफाय असं दिसत नाहीये. आणि कदाचित त्याचं ही मोडस ऑपरेटिंग असेल, जेव्हा तो आरोपी जेव्हा आपल्या ताब्यामध्ये येईल त्यावेळेला अजून ह्याच्यामध्ये खुलासा आपल्याला मिळतील. मला वाटतं आपण थोडा वेळ फक्त आपण संयम बाळगूया, नक्कीच आरोपी लवकर सापडला जाईल.
या सगळ्यानंतर शक्ती कायदा आणायची गरज आहे असं वाटतंय सर? मागं तुम्ही पुण्यातच शक्ती कायद्याविषयी ब्रीफ केलं होतं, कायदा आणावा असं गरज वाटते तुम्हाला?
नाही, बघा, शक्ती कायदा हा आपण विधिमंडळामध्ये पारित केल्यानंतर आपण IPCच्या अंतर्गत ते बदल आपण सुचवले होते, परंतु दरम्यान आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता IPCच्या व्यतिरिक्त आता च्या ऐवजी आता BNSS हा कायदा देशामध्ये लागू झालेला आहे. शक्ती कायद्यामध्ये आपण ज्या तरतुदी केल्या होत्या त्या ऑलरेडी आता BNSS मध्ये बऱ्यापैकी आलेल्या आहेत, त्यामुळे त्याची अंमलबजावणी ही नक्कीच पोलिसांमार्फत केली जाईल.
सर, पुणे शहरामध्ये
केसेस एक साल में पुणे में रजिस्टर हुए हैं.
सर, पुणे शहरामध्ये
आपको लगता है कि पुलिस को आगे एक्शन कैसे लेना चाहिए ताकि ये रेप केसेस कम हो सके? 900 से ज्यादा रेप केसेस रजिस्टर हुए पुणे में.
देखिए, जो रेप केसेस रजिस्टर होते हैं, majorly those rape cases are, मतलब वो जो रेप होते हैं वो किसी पहचान के आदमी के द्वारा होते हैं, जो ऑलरेडी जो कांटेक्ट में पर्सन है उनके थ्रू होते हैं, तो मेजरली वैसे केसेस सामने आते हैं. अननोन पर्सन के थ्रू रेप होना, ये केसेस जो रेयरली होते हैं, लेकिन ज़रूर वो नहीं होने चाहिए. वो भी एक as a government we are definitely trying to curb those. और जो नोन पर्सन से जो रेप होते हैं उसमें बिल्कुल सोसाइटी में अलर्टनेस और स्प्रेड होनी बहुत ज़रूरी है और इसके ऊपर ज़रूर हम पुलिस के डिपार्टमेंट के थ्रू भी अवेयरनेस के जो भी प्रोग्राम्स है वो चालू है.
लॉ में क्या अमेंडमेंट्स होना चाहिए सर इसके रिस्पेक्ट में?
ऑलरेडी लॉ में अमेंडमेंट्स हो चुके हैं. जो BNSS जो अभी देश में नया कायदा लागू हुआ है, उसके अंदर जो शक्ति जो कायदा महाराष्ट्र ने पारित किया था उसके जो भी फाइंडिंग्स थे वो सब BNSS में आ चुके हैं, तो मेरे ख्याल से उसको भी इम्प्लीमेंट करना हमारे तरफ से चालू है.
सर, पुणे शहरामध्ये पुणे शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून
हा गुन्हा एक मिनिट, हा गुन्हा आरोपी निष्पन्न होऊ नये म्हणून पत्रकारांना माहिती दिलेली असं म्हणणं आहे. पण ह्याच्यापूर्वी सुद्धा जे जे महिलांच्या अत्याचारासंदर्भात गुन्हे घडले ते कायमच लपवले. परवा दिवशी खडकीमध्ये असाच गुन्हा झाला, तोही माहिती दिली गेलेली नाही. तर अशी दोन माध्यमातून माहिती
प्रकरण 7 दिवसानंतर माध्यमांना कळालं.
पोलीस अधिकाऱ्यावर मारहाण होऊन सुद्धा त्याचा गुन्हा दाखल होत आहे.
मी मगाशी याचा खुलासा केला की जर का सुरुवातीला ही माहिती बाहेर पडली असती तर आता जे आपल्याला संभाव्य लोकेशन आपल्याला ते मिळालं नसतं, म्हणून ते गरजेचं होतं.